नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये. रमा ही अक्षयला फोन लावत असते, परंतु अक्षयचा फोन काही लागत नसल्यामुळे रमाला टेन्शन येते. रमा विचार करते की हे तर कुठे गेले असतील आणि असे केव्हाही वागत नाही, मग नेमकं काय झाले असेल, फोनसुद्धा लागत नाही. आणि तेवढ्यात अक्षय हा खूप दारू पिलेला असतो आणि ड्रायव्हर काका अक्षयला धरून आतमध्ये घेऊन येतात. तर अक्षय बडबडत असतो की ही माझी बायको आहे आणि तुम्हाला सांगतो की तुमच्यासारखा युनिफॉर्मसुद्धा माझ्याकडे आहे, अगदी सेम. तर रमा ही अक्षयला खुर्ची बसण्यासाठी देते. तर ड्रायव्हर काका अक्षयला खुर्चीवर बसवतात आणि साहेब आपण तुमच्या घरी आलो असे म्हणतात. तेव्हा ड्रायव्हर काका हे रमाला म्हणतात की मॅडम आम्ही येतो असे बोलून ते निघून जातात. तेव्हा अक्षय तर बडबडत असतो की बायको म्हणजे, आणि रमा विचारते की तुम्ही घेतली का, तर अक्षय म्हणत असतो की हो, आज मी जाम खुश आहे म्हणून थोडीशी घेतली. आणि शशिकांत त्याच वेळेस बा दरवाजातून बाहेर येतो आणि हे सर्व बघून त्याला तर खूप आनंद होतो. रमा विचारते की ते सोडण्यासाठी आले होते ते कोण आहे, तर अक्षय म्हणतो ते कोण म्हणजे ड्रायव्हर काका आहेत, माझा मित्र, त्याने मला गाडीमध्ये बसून दिले आणि हे त्यांच्या गाडीचे ड्रायव्हर काका असल्याचे सांगतो. रमा विचारते की कोण मित्र आणि असा अचानक कसा मित्र भेटला, तुम्ही तर असे बाहेरून केव्हाही पिऊन आलेले नाहीत. अक्षय म्हणतो की आज थोडीशी प्यालो, मग इतकं काय झालं, तुला काही प्रॉब्लेम आहे का? तर शशिकांत ते सर्व ऐकून मात्र हसत असतो. रमा म्हणते की मला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही असे करत नाही म्हणून मी फक्त विचारले. तर अक्षय म्हणतो की फक्त आजच केले, मग त्यात काय प्रॉब्लेम, आज माझा मित्र भेटला त्यामुळे खूप जुन्या विषयावर आम्ही गप्पा मारल्या, त्यामुळे मला खरंच खूप बरे वाटले म्हणून असा मी वाहवत गेलो म्हणून मी घेतली. रमा म्हणते की कोण मित्र, भूषण दादा होते का? भूषण दादांनी तर मला सांगितले होते की तुम्ही त्यांच्याबरोबर नाहीत. अक्षय म्हणतो की भूषणशी केव्हा बोलली तू, त्याला फोन केला होता का? रमा म्हणते की हो, तुमचा फोन लागत नव्हता म्हणून मी फोन केला होता. तर अक्षय विचारतो की त्याला का फोन केलास, नुसत्या चौकशा हव्या असतात, मी काही शाळेतील लहान कुकुल बाळ नाही, मला कळते मी काय करतो काय वागतो, आणि मी तर घरी येणारच होतो तुझ्याकडे, आज जरा खुश होतो म्हणून प्यालो, लगेच माझ्या बायकोला प्रॉब्लेम झाला. तर रमा म्हणते की सॉरी माझे चुकले आणि चला आतमध्ये, म्हणून रमा अक्षयला हाताला धरून आतमध्ये घेऊन जात असते. तर शशिकांत लगेच दरवाजाच्या मागे लपतो. तेव्हा शशिकांत विचार करतो की माझ्या बछड्याला जो काही मित्र मिळाला तो अगदी करेक्ट मिळाला, म्हणजे माझा बछडा आत्ता काहीतरी माझ्यासारखा वागतो, माझ्या पाऊलावर पाऊल ठेवून वागतोय आणि तो जर मित्र मला कधी भेटला तर या घरामध्ये त्याचे जंगी स्वागत करेल. दारू पिके शिळीचा वाहक झाला, वाहा वाहा बछड्या वाह असे बोलून शशिकांत मात्र खूप खुश होतो. तर रमा आतमध्ये अक्षयला बेडवर झोपवते आणि त्याच्या हा पायातील बूट काढत असते.
अक्षय म्हणतो की काय कटकट आहे, किती कटकट लावली आज दारू पिलं नाही तर. शशिकांत गुपचूप येतो आणि त्या दोघांचे बोलणे ऐकू लागतो. अक्षय म्हणत असतो की तू इतर बायकांसारखी भुनभुन कटकट वगैरे करू नकोस. तेव्हा रमाला राग येतो. रमा म्हणते की काय म्हटलात तुम्ही की भुनभुन कटकट, इतरांसारखाच विचार करता का तुम्ही सुद्धा? तुमचा तो भाऊ अभिदादा ते सुद्धा आरती वहिनीला आज असेच म्हटले. अक्षय बडबडत असतो की अभि वेडा आहे. तेव्हा शशिकांत मात्र हे सर्व बघून वा शेर, याला म्हणतात की मर्द, दारू तुला मर्द करते हे सूत्र तर आता माझ्या हाती लागले. असेच बायकोला पायाखाली ठेवायचे, परंतु हरकत नाही, उशिरा का होईना तुला समज आली आणि हीच तुझ्या नशेतील समज मी कसा वाढवतो ते तू बघतच राहा. बछड्या तू घाबरू नकोस, तुझ्यातील मर्द मी सतत जागा ठेवीन. खुश होत शशिकांत बाहेर निघून जातो. तर रमा विचारते की तुम्ही कुठे होतात आणि अक्षयच्या हातातील घड्याळ काढत असते आणि तुमचा फोन कुठे आहे? तर अक्षय म्हणतो की बॅटरी संपली. तर रमा म्हणते की बघू. तेव्हा अक्षय खिशातील मोबाईल काढून रमाच्या हातामध्ये देतो. रमा फोन चेक करते तर अक्षयला म्हणते की कुठे तुमच्या फोनची बॅटरी संपली आणि तुम्ही बंद केला होतात का फोन? चार्जिंग तर आहे. अक्षय म्हणतो की चुकून झाला असेल बंद. तर रमा म्हणते की चुकून कसा होईल बंद? एकदा तुम्हाला फोन करून कळवता आले नाही का की घरी कोणीतरी तुमची वाट बघते? अक्षय म्हणतो की सोड ना, सारखी कटकट कटकट लावली. तर रमाला आणखीन राग येतो आणि कटकट वगैरे तुम्ही सारखं बोलू नका. अक्षय बडबडत असतो की याला काही अर्थ आहे का? मित्र भेटला म्हणून आज प्यालो आणि तुझी सारखी कटकट वगैरे सुरू, आणि तेच सारखी बडबडत असतो. रमा म्हणते की आओ तुम्ही कुणाबरोबर होते, कोण मित्र आहात तुमचा तो? तर अक्षय म्हणतो की हट, मला नाही सांगायचे, उद्या तो घरी आल्यानंतर तू त्याला भेट. रमा काही ऐकायला तयार नसते आणि अक्षयला पुन्हा ती धरून ओळवते आणि मला सांगा की त्याचे नाव सांगा, कुणाबरोबर होतात. तर अक्षय अथर्व असे दारूच्याच्यात बरचडत असतो, परंतु त्याचा उच्चार काही व्यवस्थित येत नाही आणि रमा विचारते की कोण? अक्षय झोपी जातो आणि रमा ही अक्षयला म्हणत असते की मी उद्या घरी नाही, मी आईला घेऊन तिच्या काही टेस्ट करायचे म्हणून हॉस्पिटलला जाते, मला तिच्याबरोबर थांबावे लागेल, ऐकलत का तुम्ही? अक्षय झोपी गेलेला असतो. रमा म्हणते की झोपा आणि उद्या म्हणू नका की मी तुम्हाला सांगितले नाही म्हणून. तर दुसऱ्या दिवशी सकाळी रमा तयार होते आणि निघून जाते. तर अक्षयला जाग येते आणि अक्षय रमाला आवाज देत असतो आणि डोकं तर खूप जड पडले, कशाला प्याले असेल असा विचार करत असताना तो पुन्हा रमाला आवाज देऊ लागतो. तेवढ्यात जान्हवी आतमध्ये येते आणि जान्हवी म्हणते की अरे अक्षय, रमा घरामध्ये नाही, तिने तुला सांगितले नाही का की ती तिच्या आईला घेऊन हॉस्पिटलला काही टेस्ट करण्यासाठी गेली? अक्षय म्हणतो की हो, आज टेस्ट होत्या का? आणि कालच मी रमाला म्हटलं होतं की माझा एक मित्र येणार. तर जान्हवी म्हणते की काय मित्र? अक्षय म्हणतो की हो, माझा खूप जुना असा खास मित्र आणि कदाचित तो इकडे आपल्या काही दिवस तर राहीलच. जान्हवी खुश होऊन विचारते की काय रे, फॉरेन वरून येतो की काय? अक्षय म्हणतो की हो असतो, तो परदेशात सुद्धा असतो परंतु येथे सुद्धा असतो. आणि त्याच वेळेस रेवा हे जात असताना सर्व काही ऐकते. तेव्हा अक्षय म्हणत असतो की मी रमाला फोन करतो आणि त्याच वेळेस अक्षयचे लक्ष रेवाकडे जाते की रेवा हे सर्व ऐकते म्हणून. तेव्हा अक्षय मुद्दाम जान्हवीला म्हणत असतो की खरंच इतक्या वर्षातून माझा तो खास मित्र येतो, त्यामुळे त्याचे स्वागत तर अगदी खास व्हायला हवे. नेमकं रमासुद्धा नाही काहीतरी त्याच्यासाठी खास करण्यासाठी. आणि वहिनी मी तुला सांगतो, फक्त तू त्याला इम्प्रेस कर, कारण तो माझा खूप पॉझिटिव्ह मित्र आहे. तर जान्हवी म्हणते की ओके, प्रयत्न करते. तर अक्षय म्हणतो की तुम्ही सर्वांनी मिळून त्याला इम्प्रेस करा, तो जर इम्प्रेस झाला तर मी इम्प्रेस होतो. रेवा ते सर्व ऐकते आणि अगदी खुश होते. जान्हवी म्हणते की अक्षय तू रेडी हो. तर अक्षय म्हणतो की हो आणि जान्हवी बाहेर जाते. त्यानंतर अक्षय उठून फ्रेश होतो आणि किचनमध्ये तो काही पदार्थ बनवत असतो. तर जान्हवी विचार करते की अक्षयने तर आज किचनचा ताबाच घेऊन टाकला आणि तो तर असे म्हटला की त्याचा तो मित्र इम्प्रेस झाल्यानंतर मी सुद्धा इम्प्रेस होईल, म्हणजे रेवा तर किचनमध्ये जाणारच. म्हणजे मला कळत नाही की अक्षयचा हा मित्र आहे तरी कोण. तर रेवा लगेच तयार होऊन किचनमध्ये येते आणि अक्षयला हाय करते. अक्षय म्हणतो की तू चक्क किचनमध्ये? रेवा म्हणते की अरे मी तुला सॉरी म्हणण्यासाठी आले. अक्षय विचारतो की कशासाठी? तर रेवा म्हणते की आजपर्यंत मी तुझ्याबरोबर जे काही वागले त्याबद्दल आणि मी तुला खरे सांगते की माझं अटेन्शन हे खरंच तसे नव्हते. मी तुला त्रास दिला हे तर मला मान्य आहे, परंतु ते कशासाठी? कदाचित मी तुला टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला की मला असे वाटले की तू हे सर्व सर्वांचं काम सोडून देशील, पण तू तसे केले नाहीस. तर अक्षय म्हणतो की कारण मी एकदा एखादी गोष्ट ठरवली तर ती पूर्ण करत असतो. रेवा म्हणते की पण अक्षय मी तुझ्या भल्यासाठीच केले होते. तर अक्षय म्हणतो की बापरे, माझ्या भल्यासाठी किती भले करणार ग तू माझे. रेवा मुद्दाम अक्षयला मदत करण्याचा प्रयत्न करत असते. तर अक्षय म्हणतो की जमत नसेल तर राहून दे, नको करू. रेवा म्हणते की सॉरी, पण मी भल्यासाठी नाही तर प्रायश्चित्त करण्यासाठी आले. अक्षय विचारतो की म्हणजे नेमकं तू काय करणार? रेवा म्हणते की मी ऐकले की तुझा खास मित्र येतोय. तर अक्षय विचारतो की तुला कसे कळले? तेव्हा रेवा सांगते की जान्हवी. तर अक्षय म्हणतो की जान्हवी वहिनी तिच्या तर काही पोटामध्ये राहतच नाही, सर्व सांगून टाकत असते. आणि ठीक आहे माझा मित्र येणार, तुझा त्याच्याशी काय संबंध? रेवा म्हणते की संबंध आहे अक्षय, मी जर त्याचं छान प्रकारे welcome केलं तर त्याची एक प्रकारे तुला मदतच होईल. मग तू सांग की मी तुला काय मदत करू? अक्षय हसून म्हणतो की बापरे, तू आणि मदत करणार? खरंच तू मदत करणार, प्रायश्चित्त घ्यायचे आणि हे सर्व तू मनापासून म्हणते की हे सुद्धा बरोबरचे आहे. रेवा म्हणते की अरे मी तुला खरंच सांगते, प्लीज सांग तू काय काम करायचे. अक्षय म्हणतो की बरं मग ठीक आहे, रमा तर येथे माझ्या मदतीला नाही, मग तू कर मदत. सर्वात अवघड कामापासून आपण सुरुवात करू. तर रेवा म्हणत असते की हे नको, दुसरे काम सांग तू काहीतरी. अक्षय म्हणतो की अगोदर हे काम कर, प्लेट्स बाहेर घेऊन जा. रेवा अगदी खुश होते आणि ते तर कुठे अवघड काम आहे असे बोलून या कुठल्या प्लेट्स विचारते आणि काही वाट्या प्लेटी घेऊन ती अक्षयला स्माईल करून बाहेर ठेवण्यासाठी जाते. तर इकडे अथर्व गाडीतून येत असतो. अक्षय मात्र रेवाकडे बघत विचार करतो की आता तू जितकी उत्साहात हसते तितकीच तू रडणार सुद्धा. तुझा कर्दन काळ येतोय. I wish Rama इथे असती सुद्धा खूप खुश झाली असती. त्यानंतर अथर्व इकडे गाडीतून खाली उतरतो तर रमा इकडे कावेरीला घेऊन घरी येते. कावेरी म्हणते की रमा तू उगाच मला बाहेर घेऊन गेली, सर्व लोक माझ्याकडेच बघत होते. रमा म्हणते की बघितलेस का तू कुणाकडे, तुला तर बरे वाटले, कोणीही तुझ्याकडे बघत नव्हते असे फक्त तुला वाटते की सर्वजण तुझ्याकडे बघत होते. लोकांना सुद्धा खूप टेन्शन असते, कुणाला नोकरी नाही, कुणाच्या खूप काही अडचणी असतात, कुणाच्या घरी लहान मूल बाळ आहे त्यांच्या शिक्षणाची सोय नाही, कुणीतरी प्रेमात पडते, कुणाचा तरी प्रेमभंग झाला आणि कुणाचे घरचे त्यासाठी होकारच देत नाही. या सर्व अडचणी त्यांच्या घरी चालूच असतात आणि हे सर्व सोडून तुला असे वाटते की त्यांचे लक्ष तुझ्या केसांकडे असेल. कावेरीला तर हसू येते. रमा म्हणते की आई तू पण सुद्धा कधी कधी कमालच करते, तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नको, तू छान बरी बरी झालेली आहे. डॉक्टर तर काय म्हटले? कावेरी म्हणते की अगं मला माहिती आहे की मला समाधान वाटावे म्हणून तू हे सर्व करते. तर रमा म्हणते की हो का आई, तू इतका विचार करू नकोस, आपण टेस्ट केल्या आणि त्याचे रिपोर्टसुद्धा हे व्यवस्थित तर आले ना, सर्व व्यवस्थित झाले, फक्त आता काही दिवस तुला स्वतःची काळजी व्यवस्थित घ्यावी लागेल, चांगलं चुंगलं खायचं, जाडजूड व्हायचं आणि भोपळा काढायचा, त्यात बसायचे आणि चल रे भोपळ्या टुन्नुक टुन्नुक असे म्हणायचे आणि लेकीला भेटायला यायचे. कावेरी अगदी भरभरून हसते आणि खरंच खूप वेडी आहे म्हणून रमाच्या कपाळाचा प्रेमाने किस घेते. कावेरी म्हणते की अगं तू स्वतः कितीही अडचणीत असली तर दुसऱ्याला कसे हसवायचे हे फक्त रमा तुझ्याकडून शिकावावे. तेव्हा रमासुद्धा खुश होऊन म्हणते की मग मुलगी कुणाची आहे आणि दोघी अगदी खुश होतात. त्यानंतर इकडे रेवाही अगदी खुश होते कारण अक्षयचा मित्र येणार असतो आणि त्या मित्राचं असं welcome करणार की त्याने अक्षयचं मन असं चुटकीशीर मी जिंकून घेईल असे पार्वती आजी, आरती आणि जान्हवी यांच्यासमोर बोलत असते. तर पार्वती आजी विचारते की रेवा काय करतेस? तर रेवा म्हणत असते की आई आजी हे स्पेशल सॅडेल आणि जेव्हा गेस्ट येतील तर टेबलवर ठेवून मी त्यांच्यासाठी छान असे गार्निश करून मस्त असे सर्व करणार. जान्हवी म्हणते की बघू स्पेशल सॅलेड आहे का? आणि बघून म्हणते की ग्रीन सॅलेड आहे नको. तेव्हा रेवा म्हणते की जान्हवी तुझ्यासाठी नाही, स्पेशल गेस्टसाठी. जान्हवी म्हणते की तू तर आमच्याच किचनमध्ये केले ना. तेव्हा अभि म्हणतो की आपल्या किचनमध्ये काहीतरी बनवले आणि ते आपण खाऊ शकत नाही असे आहे तरी काय, नेमकं काय सुरू आहे? स्पेशल गेस्ट म्हणजे नेमकं कोण असे? कोणी काही उत्तर देत नाही. तेवढ्यात रेवा येते तर अभि तिला विचारतो. तर रेवा म्हणते की अरे आज अक्षयचा मित्र येतो आणि त्याचे मी असे welcome करणार की अक्षय माझ्यावर ते सर्व पाहून इम्प्रेस होईल. तेव्हा पार्वती आजी म्हणते की तरीच म्हटले की रेवा आज घरामध्ये काम कसे करते. मयुरी सुद्धा म्हणते की आजी मी सुद्धा तोच विचार करते. तर काका म्हणतात, माझ्या मनात सुद्धा हाच प्रश्न आला की एवढ्या कामाचा उरेक काढून उजेड कसा पडला आज. तेव्हा अभि म्हणतो की काय बाबा, तिने जर काम केले तरी प्रॉब्लेम, नाही केले तरी प्रॉब्लेम, काय नेमकं काय म्हणायचे तुम्हाला. काका म्हणतात की तुला काय इतका पुळका. तर आरती म्हणते की आम्ही सुद्धा काम करतो घरातील, त्यात इतकं कौतुक करायची काही गरज तर वाटत नाही. तर जान्हवी ही गोड हसते. तेव्हा अभि हळूच म्हणतो की कौतुक किंवा काळजी हिला कमीच वाटत असते. तर आरती म्हणते की एक मिनिट. तर पार्वती आजी लगेच म्हणते की एक मिनिट, तुम्ही दोघेजण का भांडता? मला फक्त इतके म्हणायचे होते की रेवा हे सर्व मनापासून काम करते की देखावा. जान्हवी म्हणते की दिखावा. तर रेवाचा चेहरा अगदी पाहण्यासारखा होतो. तेवढ्यात अक्षय येतो. अक्षय म्हणतो की आरती वहिनी देखावा वेखावा काही नाही, ती मनापासून काम करते. आत्तापर्यंत ती माझ्याबरोबर जे काही वागली त्याचा तिला आता त्रास होतो आणि त्याचे तिला गिल्टीसुद्धा वाटते, म्हणून ती मला सॉरीसुद्धा म्हटली. मग मीच म्हटलो की तुला जर गिल्टी वाटत असेल तर माझ्यासाठी काहीतरी तू कर, म्हणजे आज रमासुद्धा घरी नाही, मग त्याच्यासाठी तू सॅलेड वगैरे बनव, कारण तो परदेशातून येतो, म्हणून तिने हे सर्व केले. अक्षय घड्याळातून पाहून म्हणतो की एव्हाना त्याने यायला हवे होते आणि बाहेर पाहण्यासाठी जातो. तर रेवा अगदी इतकी उत्साही झालेली असते. तर लगेच अक्षय आत येतो, माझा मित्र आले असे म्हणतो. रेवा इतकी खुश होऊन हसत असते. तर समोर अथर्वला पाहून तिचा चेहरा तर मात्र पूर्णपणे पडतो आणि अगदी थरथर काप तिचा होत असतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अथर्व हा रेवाकडे पाहून सर्वांना सांगत असतो की जे रडत नाही त्यांना मी रडवतो, त्यांना मी रडवणार आणि ज्यांच्या डोळ्यामध्ये सतत अश्रू असतात त्यांचे अश्रू मी पुसणार. तर ते ऐकून पार्वती आजी अगदी खुश होते. रेवा मात्र खूप घाबरून अथर्वकडे पाहत असते. जान्हवी अगदी खुश होऊन म्हणते की यू आर गॉड. तर अथर्व म्हणतो की हो, कुणासाठी मी तर गॉड आहे आणि कुणासाठी डेव्हल, आणि सर्वांना आपापल्या कर्माची फळे तर मिळणारच असे रेवाकडे पाहत म्हणतो. तर रेवा अगदी घाबरते. तर अक्षय खुश होऊन रमाला फोनवर सांगत असतो की खरंच तू सुद्धा त्याला बघून इतकी जाम खुश होणार आहे की अथर्व आला अथर्व. तर अथर्वचे नाव ऐकून रमाला मात्र धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.